बीडी बेकवाड मार्गावर मासे विक्रेत्याचा अपघात, मासे विक्रेता इटगी गावचा. खानापूर तालुक्यातील बीडी बेकवाड मार्गावर बेकवाडहून बीडी दुचाकीवरून जाताना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने मासे विक्रेत्याचा अपघात होऊन गंभीर जखमी झाला. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की शुक्रवार दिनांक दोन रोजी इटगी तालुका खानापूर येथील मासे विक्रेता दुचाकीवरून बेकवाडहून बीडीकडे जात असताना बेकवाड फाट्यापासून एक किलोमीटर अंतरावरील पडलेल्या खड्ड्यांचा अंदाज न आल्याने त्याचा तोल जाऊन पडल्याने डोक्याला मार बसला. लागलीच तिथं जमलेल्या नागरिकांना ॲम्ब्युलन्स मागवून त्याला खानापूर सरकारी दवाखान्यात उपचारासाठी पाठवण्यात आले. महामार्गावरील खड्ड्यांनी असे अपघात होत आहेत.